वर्ग संपन्न झाला आणि याचं सर्व श्रेय सन्माननीय राणे सरांना जातं. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तर खरंच आपल्या या सर्व परिश्रमाच्या पाठी, यशाच्या पाठीमागे आपला अभ्यास असतो आणि तो दांडगा असेल, त्यावर विश्वास असेल तर आपण त्यामध्ये यशस्वी होतो. आणि खरं तर शिष्यवृत्ती मार्गदर्शन वर्ग म्हणजे सर्वांसाठी ज्ञानाची पर्वणी आहे. आपल्याकडे असं ज्ञानवंत प्रज्ञावंत व्यक्तिमत्व आहे. बऱ्याच वर्षापूर्वी ज्यावेळी शिष्यवृत्ती प्रमाणपत्र परीक्षेच्या अगोदर होती त्यावेळी देखील आम्ही राणे सरांना आदर्श मानून त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास करून आपण मुलांना मार्गदर्शन करत होतो. भलेही आता अनेक प्रकारची पुस्तकं आली आहेत, परंतु राणे सरांचं जे कार्य आहे ते खरंच कित्येक वर्ष या शिष्यवृत्तीमध्ये अत्यंत सखोलपणे, चिकित्सकपणे त्या ठिकाणी ते क्लुप्त्यांच्या माध्यमातून एक पुस्तकाच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचतायत. आणि आज प्रत्यक्ष, म्हणजे मीही आज प्रत्यक्ष पहिल्यांदा पाहिलं, मला आठवण झाली की त्यावेळी दुर्गम आणि ग्रामीण भागामध्ये मुसळे सर वगैरे यायचे शिष्यवृत्तीचं मार्गदर्शन करायला, तर त्यांची एक टीम होती. तशी आत्ता एक नवीन ही म्हणतात ना, एक शैक्षणिक चळवळ तयार होते, ही मुवमेंट आहे आणि त्याचा केंद्रबिंदू आपला विद्यार्थी आहे. त्यामुळे निश्चित प्रज्ञावंत विद्यार्थी आपले या मार्गदर्शनातून तयार होतील. सर्वांना शुभेच्छा आणि राणे सरांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद आणि सन्माननीय प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व शिलेदार आहेत तर त्यांचंही मनापासून आभार. धन्यवाद.